Latur शहरातील जवाहर नवोदय विद्यालयातील विद्यार्थिनी अनुष्का पाटोळेच्या हत्या प्रकरणामध्ये न्याय मिळवण्यासाठी मातंग समाजाचा भव्य आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापासून जिल्हा परिषद कार्यालयापर्यंत हा महामोर्चा काढून प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात आलाय. या मोर्चादरम्यान अनुष्काचे आईवडील व सर्व समाज बांधवांच्या अनुष्काला न्याय मिळवण्यासाठी प्रशासनाकडे या प्रमुख मागण्या करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये माजी न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली निष्कर्ष चौकशी समिती स्थापन करावी, सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून तात्काळ न्याय मिळवून द्यावा, हे प्रकरण आत्महत्या नसून खुनाचे असलेले सर्व आरोपींवर कठोर कारवाईच्या दृष्टीने तपास करावा, नवोदय विद्यालय आस्थापनेचे अध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांना सह आरोपी करण्यात यावे व आरोपींची नार्को टेस्ट करावी, अध्यक्षांच्या मोबाईलचा सीडीआर तपासावा, तसेच सर्व आरोपींचे तत्कालीन लोकेशन तपासात घ्यावे, एसआयटीच्या प्रमुख तपास अधिकाऱ्यांच्या तपासाबाबत शंका असल्यामुळे तात्काळ अधिकारी बदलावा, मृत मुलीच्या आईवडिलांचा पुरवणी जबाब घेऊन तपास आरोप तपासातील आरोपींची संख्या आणि नावे निश्चित करून एफ I आरमध्ये आवश्यक बदल करावेत, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करावी, सदर प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा मागण्या आईवडिलांकडून आणि समाज बांधवांकडून केल्या जात आहेत.
जवाहर नवोदयमध्ये शिकत असलेली अनुष्का पाटोळे याचा काही दिवसापूर्वी या ठिकाणी शाळेमध्ये आत्महत्या केल्याचा प्रकार या ठिकाणी प्रशासन म्हणतंय आणि त्यांच्या आईवडिलांचा प्रशासनावर आरोप आहे की या ठिकाणी आत्महत्या नसून हा घातपात आहे. याच अनुषंगानं आज लातूरमध्ये, चला माग माग, आज लातूरमध्ये समस्त लातूरकरांच्या वतीने या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही या ठिकाणी आंदोलन जाणार आहे आणि अनुष्काला न्याय मिळण्यासाठी हा जनसमुदाय या लातूरमध्ये आपल्याला कोसळून गेलेला पाहायला मिळत आहे. नेमकं प्रशासन काय करत आहे ही शोकांतिका या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. जर एखाद्या निष्पाप मुलीवर या ठिकाणी आता अशा प्रकारचे अन्याय होत असतील आणि जर स प्रशासन झोपी गेलेला असेल तर नेमकं न्याय कुणाकडे मागायचा हा या ठिकाणी मोठा प्रश्न निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. सांगणे आहेत सर, काय सांगाल, आज अनुष्काला न्याय देण्यासाठी पूर्ण लातूरकर एकत्रित झाले, कशा प्रकारचा अन्याय झालेला आहे?
लातूर जिल्हाधिकारी यांनी ज्या पद्धतीनं या प्रकरणाला हाताळायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं हाताळलेलं नाही. आमचा सर्वस्वी रोष हा लातूर जिल्हाधिकारी यांच्यावर आहे. एस आय टी स्थापन झाली, परंतु एस आय टीने कुठलाही पाठपुरावा आमच्यापर्यंत पोहोचवला नाही. एस आय टीवरही आमचा विश्वास नाही, म्हणून या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी याच्यासाठीचा हा आजचा आक्रोश मोर्चा आम्ही लातूरमध्ये काढला.
अनुष्काच्या आई वडिलांनी सुद्धा मुख्यमंत्र्याची भेट घेतली तरी सुद्धा हा महामोर्चा इथं या ठिकाणी आपल्याला काढावा लागतो. किती शोकांतिका आहे.
सरकार याच्यामध्ये फक्त नाटक करत आहे. एस आय टी स्थापन करून आमच्यावर मलम लावण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु एस आय टीच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळताना दिसत नाही. म्हणून याची न्यायालयीन चौकशी लवकरात लवकर करण्यात यावी, याच्यासाठी लातूर जिल्हा मातंग समाजाच्या वतीनं आजचा हा भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे.
आज महिन्याच्या
न्याय मिळाला नाही, याच्यामध्ये जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आजचा हा लातूरचा मोर्चा याची ठिणगी संपूर्ण Maharashtra त पडेल आणि Maharashtra च्या वतीनं याचा निषेध मोर्चा आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये काढू.
जर अनुष्काला या ठिकाणी आज लातूरमध्ये नाही न्याय मिळाला तर ही पूर्ण ला Maharashtra मध्ये आंदोलन पेटवलं जाईल असा इशारा या ठिकाणी मिळवण्यासाठी आज अनुष्काची आई आपल्यासोबत आहे. कशा प्रकारचा या ठिकाणी अनुष्कावर अन्याय झाला आपण पाहिलं. आई अनुष्काला अजूनही न्याय मिळत नाही. जिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा काढला जातोय. नेमकं काय मागण्या आहेत? आपण मुख्यमंत्र्यांची सुद्धा भेट घेतली होती, मात्र आज अनुष्काला न्याय मिळत नाही. उराशी बाळगून आपण हे या ठिकाणी
हो, आता जवळजवळ आमच्या मुलीला दोन महिने होत आले ते तरी आम्हाला न्याय मिळत नाही. आम्ही पोलिसाच्या चक्कर जाऊन माघारी येत आहोत, जाऊन माघारी येत आहोत. त्यांचं असं चालू आहे की तपास पूर्ण चालू आहे,
एक मिनिट आईला बोलू दे. मुख्यमंत्री मुख्य मुख्यमंत्र्याची सुद्धा भेट घेतलाय.
तपास चालूच आहे. हो, मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांची बी भेट झाली, त्यांनी एस आय टी स्थापन केली, त्यांनी एस आय टी पण लागू झाली, पण एस आय टी बारा तारखेला लागू झाल्या तरी अजून त्यांचा तपास चालूच आहे.
भैया मागं सारखं थोडं.
आणि आम्ही न्याय मागण्यासाठी आता कायम रस्त्यावर उतरलो तरी आम्हाला न्याय मिळत नाही.
मागण्या काय आहेत आपल्या?
मागण्या आमच्या जे दोघी महिला आहेत ती दोघी आणि बाकीच्या सीसीटीव्ही मध्ये दिसालेले आठ महिला आणि पुरुष आणि तिथल्या मुली सध्या आहेत त्या, त्यांना सगळ्याला सह आरोपीने आरोपी करायचं आणि त्यांची कस्टडी काढून त्यांची चौकशी करण्यात यावी.
आतापर्यंत समाधानकारक तुम्हाला काही उत्तर मिळालं?
काहीच मिळालेलं नाही, समाधानकारक नाहीच आम्हाला, म्हणून तर हे आक्रोश महामोर्चा काढलेला आहे. या आई वडिलाला न्याय मिळत नाही. आमची अकरा वर्ष आणि पाच महिन्याची मुलगी गेली आणि पोलिसाचा तपास तिच्या आत्महत्या केली असा त्यांचा तपास चालू आहे, पण आमच्या मुलीने आत्महत्या केलेली नाही, तिचा खून केलेला आहे, तिचा त्या वसतिगृहात तिचा खून केलेला आलेला आहे. आणि हे पोलीस प्रशासनाने दबवण्याचा, ही सगळ्यांनी दबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणून आम्ही रस्त्यावर आज उतरला. कलेक्टर मॅडम कडे बी जात आहोत त्यांना बोलायला, पण त्यांनी काय भेट घेत नाही त्या ना, त्यांनी काय बोलत नाही,
आता आता आतापर्यंत कलेक्टर मॅडमने तुमची भेट घेतली नाही?
नाही घेतलेली त्यांनी, अजूनपर्यंत आमची भेट झाली नाही.
शोकांतिका या गोष्टीची वाटते, प्रशासन झोपलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अनुष्काचा या काही दिवसापूर्वी या ठिकाणी कशा प्रकारचा या ठिकाणी अंत झाला आणि आज ही फोटो घेऊन आई उराशी बाळगून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपलं म या ठिकाणी जे मागण्या आहेत अनुष्काला न्याय देण्याचा जो या ठिकाणी प्रशासनासमोर मागणी करते, मात्र आत्तापर्यंत कुठलाही प्रशासनाकडून या ठिकाणी रिस्पॉन्स मिळाला नसल्यामुळं पूर्ण लातूरकर या ठिकाणी पूर्ण लातूरकरांच्या वतीनं या ठिकाणी हा महामोर्चा या ठिकाणी काढलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
लागतोय. अनुष्का पाटोळेचे वडील आपल्या सोबत आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत, आईच्या व्यथा आपण जाणून घेतल्या आहेत, मात्र पूर्ण लातूरकर या ठिकाणी आपल्याला महामोर्चामध्ये सहभागी झालेला मिळतोय. नेमक्या कशा प्रकारच्या या ठिकाणी काय मागण्या आहेत हे अनुष्काचे वडील आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारच्या काय मागण्या आहेत?
या शाळा प्रशासनाच्या भ्रष्ट कारभारामुळं, त्या दलिंदर लोकांमुळं आज आमचं लेकरू गेलं. शाळा ही जवाहर नवोदय विद्यालय अख्ख्या जगात गाजलेलं आहे. ती शाळा एवढी सुंदर शाळा असताना इथं जे ते कर्मचारी आहेत त्या शाळेवर, ह्या भ्रष्ट कर्मचाऱ्यांनी, ह्या दलिंदर कर्मचाऱ्यांनी शाळा व्यवस्थित न चालविल्यामुळं आमचा आज लेकरू गमावलेला आहे. आम- ही जर लोक जर तिथं नीट व्यवस्थित र शाळा जर यांनी प्रशासनाने चालवली असती, शाळा प्रशासनाने, तर आज आमचं लेकरू गेलं नसतं. आज आमचे जाणून बुजून आमच्या लेकराला तिथं मारलं गेले. ह्याने गळा आवळून तिला म- तिचा खून करून तिला म- फाशीचा बनाव करून दाखवलेली आहे ती.
आज लातूर जिल्ह्यामध्ये अशा अनेक घटना घडल्या आहेत, असे घडत आहेत.
आजपर्यंत त्या शाळेवर चौदा प्रकरणं झालेले आहेत. शाळा स्थापन झाल्यापासून तर पन्नास एकोणपन्नास प्रकरणं झालेत, पण अजून अजून ही प्रकरणं कुठं कोणाला उ- म्हणजे आतापर्यंत उघडकीस आलं नाहीत. फक्त ही अनुष्कामुळे ही प्रकरण अं, उघडकीस आलंय. किती शोकांतिका आहे.
तर कशा प्रकारचा ह्या ठिकाणी महामोर्चा या ठिकाणी लातूरकरांना आयोजित करून अनुष्काला न्याय मिळवून देण्याचा पूर्ण प्रयत्न या ठिकाणी लातूरकर करतायत. मात्र ही प्रशासन झोपलेलं कधी जागं होणार याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली, मात्र या आईवडिलाला अजूनही या ठिकाणी न्याय मिळत नाही. नेमकं जनतेची कशा प्रकारची यापुढील भूमिका असणार आहे हे आपण सर्वजण या ठिकाणी पाहणार आहोत. झोपलेल्या सरकारला जागी करण्यासाठी हा आक्रोश महामोर्चा लातूरमध्ये काढण्यात आलेला आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.